पशुपालक मित्रांनो, मनापासून नमस्कार. दादांनो, ह्या दूध व्यवसायामध्ये किती शिकावं आणि शिकलेलं तुम्हाला किती सांगावं हा एक खूप संशोधनाचा भाग आहे. जनावरांच्या गोठ्यामध्ये काम करत असताना गोठ्यामध्ये असणाऱ्या अडचणीही सातत्यानं तुमच्यापर्यंत आम्ही मांडत असतो सोशल मीडियाच्या माध्यमातून. गायीमध्ये काय काय गोष्टी असतात, म्हशीमध्ये काय गोष्टी असतात, हे सगळं मांडायचा गेली जवळजवळ 5 ते 6 वर्ष झालं ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी प्रयत्न करत असतो. पण दादांनो, ह्या गोठ्यामध्ये इतके अनुभव येत असतात, मग ते गाईचं दूध काढताना असेल, म्हशीचं दूध काढताना असेल, तर सगळ्यात महत्त्वाचा विषय काय की तुमच्या ह्या जनावरांच्या गोठ्यामध्ये तुम्ही ज्यावेळेला काम करता, म्हणजे दूध काढायचं काम असतं, उदाहरणार्थ सकाळ सकाळी असतं, सकाळी सकाळी जनावरती म्हणजे माझावरती जी आलेली जनावर आहेत ते सकाळी दिसून येतात. सगळ्यात महत्त्वाचं, धार काढत असताना काही गोष्टी आपल्याला बारकाव्यानं तपासाव्या लागतात. जनावर वेळेत माझावर असतं का, त्याचबरोबर कुणाकुणाची दह्यासारखी घाण पडते का, एवढंच नाही की त्या जनावराला ताप आलाय का, अपचन झालं का, किंवा कुठल्या आजारानं ते त्रस्त आहे काय, सडांची साईज ओके आहे काय, कुठल्या गाईला मस्टॅटिस झालाय काय, म्हशीला मस्टॅटिस झालाय काय, ममायटिस सुद्धा होऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी बारकाव्यानं सकाळ सकाळी बघाव्या लागतात. आणि आज एक सकाळी आम्हाला असं दिसून आलं की आमच्या एका म्हशीच्या रेडीला, म्हणजे पहिल्या वेताच्या, ती गाभण आहे आणि खूप स्ट्रॉंग आहे, <clears throat> तिला जवळपास आता HSBQ म्हणजे घटसर्प आणि फऱ्या, तर ह्या आजारावर आम्ही थोडंसं आम्हाला एक पेशंट आढळला. आता मला असं म्हणायचं आहे की बारकाव्यानं होतं म्हणून ठीक आहे, जर गोरगरिबांच्या घरात झालं असतं तर उपचारासाठी वेळ झाला असता तर 100% ते जनावर दगावू शकतं. म्हणजे सांगायचं झालं तर 10 ते 15 तासाच्या आत ते जनावर मरून जातं, इतका भयानक आजार आहे. आणि त्याचं जे व्हॅक्सिनेशन आहे किंवा त्याचे जे लसीकरण आहे हे पावसाळ्याच्या पूर्वी करावं लागतं. म्हणजे आता एप्रिल मेला आपल्याला शासन काय करतं, खरेदी करतं आणि तुम्हाला ते जिल्हा परिषदचे दवाखाने असतात श्रेणी 1 श्रेणी 2 या ठिकाणी ते द्यायचं काम करतात. आणि मग कंपाऊंडर येतो आपल्या गोठ्यामध्ये टोचायला, पण आपण टोचून घेत नाही. तर 100% तर घटसर्प हा घशाला होणारा आजार आहे. ही श्वसन नलिका पूर्ण सूज येते आणि घरघर आवाज येतो, जोर जोरात आवाज येतो आणि जनावराला ताप येतो, जनावर काय चारा वगैरे खात नाही. आणि याचे जर वेळेत जर उपचार झाला नाही तर अतिशय बेकार परिस्थिती या ठिकाणी होते. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी दाखवणार आहे. उपचार तर चालू आहेत, बघूया तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ते वाचलं तर वाचलंच, नाही तर मग काय आता जे आहे ते भोगायचंच आहे. तर हे दाखवणं माझं काम आहे. पशुपालक मित्रांनो नमस्कार. हीच आहे ती कालवड किंवा त्याला आपण रेडी म्हणूया. ह्या रेडीचं गेली जवळजवळ म्हणजे आता कालच, आज दुसरा दिवस आहे आणि ही तोंड ओपन करून अशा ठिकाणी ही बसत आहे. तिचं खाणं पाणं चालू आहे, पण तिला त्रास होतो.
<clears throat> हे तुम्ही बघू शकता. असं तुम्हाला अजिबात होता कामा नये, कारण एवढं लाख मोलाचं जनावर असतं आणि त्या ठिकाणी आपल्याला जर असा धोका झाला तर हे म्हणजे कव्हर करणं तर पण खूप अडचणीचं होईल. तर आता ह्याचं रवंथ करायला थोडीशी अडचण येते, घशाला जोरात त्याच्या सूज आलेली आहे. काल उपचार चालू झाले तर उपचार सुद्धा काय काय दिले ते पण आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. तसं बघा, इथं पावसाळ्याच्या पूर्वी येणारा हा आजार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, हा ज्या पावसाच्या पाण्यावर जो चारा उगवलेला असतो त्या दूषित चाऱ्यामुळे सुद्धा ह्या गोष्टी किंवा पुराच्या पाण्यामुळे सुद्धा या ठिकाणी हे असं होत असतं. तर हे सगळ्यात महत्त्वाचं, घटसर्प हा म्हशीमध्ये प्रमाण याचं जास्त असतं आणि गायीमध्ये बघायचं झालं तर घटसर्प सोडून फऱ्या नावाचा आजार जो असतो म्हणजे सूज येते वगैरे हे सगळं गायीमध्ये जास्त येतं. तर लक्षात ठेवायचं, घटसर्प हा म्हशीमध्ये जास्त दिसून येतो आणि फॅटी जनावर असतं त्यालाच होतं हे. तर अशा पद्धतीचा हा आजार आहे. ह्या जनावराला श्वास घ्यायला अडचण येते, तुम्ही बघू शकता. ह्या आजारावर तातडीनं जर उपचार झाला तर हे वाचू शकतं, नाहीतर जवळजवळ वाचवायच्या चान्सेस याच्यामध्ये फार कमी आहेत. तर माझी अशी विनंती राहील तुम्हाला की तुमच्या गोट्यामध्ये हे बारकाव्यानं असे विषय व्हायला पाहिजेत. आणि हा आजार खतरनाक आहे, घटसर्प आणि फऱ्या. आता शासनाकडे येणारी जी लस आहे ते घटसर्प आणि फऱ्या जर कॉम्बिनेशन आली तरी चालतं, नसेल तर घटसर्प असेल तर म्हशीच्या रेडीला तुम्ही म्हशींना सगळ्या टोचून घ्या आणि फऱ्या नावाचा आजार असेल तर तो गायींना टोचून घ्या. एकत्र टोचली तरी चालतं आणि वेगवेगळी जर हे केली तरी चालतं. असा घोरल्यासारखा आवाज येतो, श्वास घेण्यात त्याला खूप त्रास होतो आणि आता ही गाभण पण आहे, असा श्वास घ्यायला खूप म्हणजे खूप अडचण येते, श्वास घ्यायला अडचण येतो. आता हा दोष नाही त्याला, कारण ह्या आजाराचे लक्षणच तसे आहेत. चारा न खाणं, 104, 105, 106 फॅरेनहाइट पर्यंत ताप जातो आणि जनावर अस्वस्थ बसून राहतं आणि घशाला सूज येते. तुम्ही खालच्या बाजूचा घसा सुद्धा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, घशाला पण सूज आहे, मानेच्या खालच्या बाजूला श्वसननलिका पूर्ण. आणि याचं कॉन्टॅक्ट सरळ सरळ तुम्हाला सांगायचं झालं तर ही केस जर लवकर हाताखाली आली नाही तर निमोनिया सुद्धा होऊ शकतो, कारण इतकं खतरनाक हा आजार आहे आणि ह्या आजारावर तुमचा उपचार सुद्धा या ठिकाणी होणं गरजेचं आहे. काल सकाळच्या वेळा साधारण मला लक्षणं वाटली आणि आम्ही झटदिशी ते करून घेतलं. त्यानंतर आमचं जरासं बऱ्यापैकी आपल्याला ते कव्हर झाल्यासारखं वाटतं, कारण नाकावरती पाणी आहे, चारा खातं, रवंथ करायला चालू आहे, फक्त थोडीशी सूज आहे, हे लगेच काय येणार नाही. आता नाकावर पाणी जर बघितलं तर नाकावरचं पाणी सुद्धा फुल्ल भरलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
हे तुमच्या गोट्यात होऊ नये एवढीच तळमळ माझी आहे. तुम्ही करून घेत चला. तुम्ही ह्या आजारावरती खूप चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे या ठिकाणी काय करा. एवढी लाख मोलाची ही सगळी जनावर असतात आणि आपण लसीकरण शासनाचं असू देत किंवा दूध संघांचं असू देत हे करत नाही, तर तुम्ही पावसाळ्याच्या पूर्वी तुम्ही घटसर्प आणि फऱ्या नावाची लस टोचून घ्या. त्यानंतर तुमचा ऑक्टोबर महिन्यात म्हणजे थंडीच्या पूर्वी तुम्हाला FMD लाळ्या खुरकत आजाराची लस तुम्ही 100% टोचून घ्या. त्याचबरोबर 3 वर्षातून एकदा थायलेरियाची पण लस तुम्ही 3 वर्षातून मोठ्या जनावराला आणि आयुष्यातून एकदा लहान वासराला 4 महिन्याच्या वरच्या फक्त कुठलेही लसीकरण करायचं असेल तर शेवटचे 1 महिना तरी किमान नको, म्हणजे म्हशी व्यायला गायी व्यायला 1 महिना 1.5 महिना असतात त्यावेळेला नको. तर अशा पद्धतीचं तुम्ही या ठिकाणी हे सगळं काम करणं हे गरजेचं आहे. तुम्हाला वारंवार आमचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला का टाकत असतो, तर कसं असतं काहीतरी एखाद्यावरती विश्वासाने पोटासाठी किंवा एखाद्या प्रपंच चालण्यासाठी संसारासाठी काहीतरी हातभार लागावा, मुलाबाळांना दूध चांगलं तयार व्हावं अशा पद्धतीचं एक नियोजन असतं. आणि मग आपण ही सगळी जनावरं पाळत असतो, त्यांचं संगोपन करत असतो, त्याची सेवा करत असतो. आणि असे जर धोके होत गेले, आता थायलेरियानं सुद्धा डोकं वर काढले, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गाईला थायलेरियाच असू शकतो अशी म्हणायची वेळ या ठिकाणी उत्पादकांच्या वरती आलेली आहे. तर माझी विनंती आहे तुम्हाला या ठिकाणी की तुम्ही या सगळ्या गोष्टी करत असताना लसीकरण करणं फार गरजेचं आहे. तर आपल्याला जे काय डॉक्टर साहेबांनी आम्हाला जे दिलेलं हे होतं, उपचाराचे विषय होते, ते उपचार सुद्धा आम्ही काय काय दिले ते तुम्हाला सांगायचं आहे. कारण जनावराचा ताप कमी करणं किंवा ते लवकरात लवकर त्या आजारातून बाहेर काढणं हे तुमचं आमचं काम आहे. आणि आम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानं आम्ही अजिबात तशा गोष्टी आगाऊपणा काही करत नाही जोपर्यंत डॉक्टर सांगत नाही तोपर्यंत. कारण IM देणं, IV देणं, सबकट देणं, त्याचबरोबर औषधांची काही नावं फक्त एक पशुपालक म्हणून, मी कुठल्याही प्रकारचा डॉक्टर वगैरे काही नाही, पण मला त्यातले झालेले अनुभव मी लक्षणं ओळखू शकतो, त्याच्यावरती उपचार मला माहिती आहेत, सगळे मला माहिती आहेत, पण मी डॉक्टर नसल्या कारणाने मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण असू देत, मार्गदर्शन करण्यासाठी काहीच अडचण नाही. पण हे सगळे सल्ले हे मी डॉक्टरांच्या कडून मी घेत असतो आणि मी स्वतः हे काम करत असतो. आज माझ्या एवढ्या सगळ्या जनावरांच्या गोठ्यातलं जे काही काम असतं डॉक्टरांचं हे मी स्वतः, मी आणि माझा भाऊ या ठिकाणी करत असतो. जनावरांना कुठल्याही IM देणं, IV देणं या सगळ्या गोष्टी आमच्याकडून होतात. पण कशा होतात, एक अनुभवी शेतकरी आहे म्हणून. तर आपल्याला सुद्धा या ठिकाणी शेतकरी डॉक्टर असला पाहिजे ही पण संकल्पना या ठिकाणी पुढे येत आहे. तर मला असं सांगायचं आहे की आपल्या ह्या विषयामध्ये कधी पण अनुभव कधी श्रेष्ठ असतात. तर तुम्ही प्रत्येकानं काय करायचं, जेवढे अनुभव आहेत तेवढे प्रथम उपचार या ठिकाणी डॉक्टर जर लवकर वेळेत मिळाले नाहीत तर जनावराचा प्राण सुद्धा या ठिकाणी जाऊ शकतो. तर आपल्याला काय काय गोष्टी आम्ही केल्यात, कशा कशा गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सगळं दाखवतो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. माझा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करत चला, मेसेज म्हणजे सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला, शेअर करत चला, कारण खूप चांगली उपयुक्त अशी माहिती या ठिकाणी मी द्यायचा प्रयत्न करत असतो. तर आता तुम्ही या घटसर्प या आजारावर काय काय आम्ही देणार आहोत आणि काल काय दिलं हे दोन्ही पण डोस तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. आता पशुपालक मित्रांनो, या पद्धतीनं आम्ही काल त्यांना सेफ्टी 4 दिले होतं, म्हणजे रॉक्सफर LA दिलं होतं.
घटसर्प घशाला सूज आलेली होती म्हणून. त्याचबरोबर डॉक्टरनी कॅडिस्टिन पण दिलेलं होतं. आता हे 1.25 ग्रॅम होतं. हे काल मला वाटतं 15 ते 20 मिली हे दिलेलं होतं. ट्रबिवेट दिलं होतं 10 ml आणि मॅग्लोडाईनमध्ये 20 ml दिलं होतं. तर आता ते काल दिलं होतं. तर आता हे 24 तासानंतर परत रिपीट करायला सांगितलं, कारण त्याची लक्षणं खतरनाक असतात. तर आता आपण ही परत डोस या ठिकाणी आम्ही हा देणार आहोत. आता हे डॉक्टरांच्या सगळं सल्ल्यानंच या ठिकाणी आम्ही द्यायचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. ह्या जनावराला आता उपचाराचा विषय आपल्याला चालू करायचा आहे. आता हे डॉक्टर जसे सांगतील त्याच पद्धतीने आम्ही द्यायचा प्रयत्न करतो. कुणीही तुम्हाला अनुभव असेल तर तुम्ही देऊ शकता, पण अनुभव नसेल तर कुठेतरी हाडावर वगैरे मानव जर लागलं तर ते 100% चुकीचं होईल. ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यांना उपचार होणं हे गरजेचं आहे. तर हे जे एलिया आहे हे काम करतं, जवळजवळ 2 दिवस काम करतं आणि याच्यामुळे जनावराला आराम पण मिळतो. आज घशाला सूज जी आलेली होती ती कमी झालेली आहे. टोटल गळा याचा पूर्ण उतरलेला आहे. जोरात सूज असते आणि सूज जर वाढली तर निश्चितपणानं या ठिकाणी जनावर गेलंच म्हणून समजायचं, कारण हा आजारच भयानक आहे की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. तर पशुपालक मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला बनवायच्या पाठीमागचं कारण एकच आहे, अशी लक्षणं असले तर ताबडतोब डॉक्टरांना तुम्ही या ठिकाणी सांगा आणि तुम्हाला हे बघणं किंवा हे करणं गरजेचं आहे. तर हे अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आणि हे बारकावं हेच गोट्याचं व्यवस्थापन असतं. तर माझी विनंती तुम्हाला की ह्या सगळ्या मुख्य जनावरांची सेवा चांगल्या पद्धतीनं करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला जर अशाच पद्धतीची माहिती पाहिजे असेल तर आपल्या डेअरी क्लबला आपले काही कोर्सेस आहेत, त्या गोष्टी सगळ्या तुम्ही समजावून घ्या. त्याचबरोबर प्रॅक्टिकली पाहिजे असेल तर 2 दिवसाचं प्रशिक्षण असतं. तुम्ही 2 दिवस गोठा बांधकामापासून ते दुधाच्या विक्रीपर्यंत या सगळ्या गोष्टी असतात. आणि जर तुम्हाला 3 दिवसाचं प्रशिक्षण पाहिजे असेल, दुधाचे उपपदार्थ बनवायचे, ते सुद्धा या ठिकाणी असतं. तर खूप चांगली माहिती द्यायचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करतो. चालेल विद्यार्थी मित्रांनो, इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.